नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या हवामानात बदल होतोय. जे डिप्रेशन उत्तर प्रदेशमध्ये तयार झालं, मध्य प्रदेश मार्गे ते आता गुजरात राजस्थानकडे सरकून गेलेलं आहे. त्याचा आता शेवटचा टप्पा सुरू झालेला आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातील पाऊस बऱ्यापैकी आता उघडण्याच्या मार्गावर आहे. आता बंगालच्या उपसागरात जे काही नवीन हवामान प्रणाली विकसित होतील किंवा केरळच्या दरम्यान एखादी अरबी समुद्रात हवामान प्रणाली विकसित होईल आणि याचा परिणाम महाराष्ट्रावर किती होतो यावर आता पुढील हवामान अवलंबून असणार आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की मे महिन्यामध्ये पाऊस अधिक झाला शेवटच्या 2 आठवड्यामध्ये आणि मग त्याचा परिणाम जूनच्या अंदाजावर झाला, जुलैच्या अंदाजावर झाला. कारण मेमध्ये मशागतीपुरता पाऊस होणं अपेक्षित असतं, परंतु नद्यांना पूर येण्या एवढा पाऊस झाल्यामुळे त्याचा हवामानावर पुढचा परिणाम झाला आणि बरेच अंदाज चुकले असं मी यापूर्वींच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मात्र शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी भीती आहे की यावर्षी दुष्काळ पडेल का, पुढील पाऊसमान कसं असेल, तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये मात्र पूर्व विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या विभागात जोरदार पाऊस होणार आहे. दक्षिण कोकणातही पाऊस जोरदार आहे, मात्र मुंबईसह पालघरला आणि पश्चिम विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण कमी दाखवलं जात आहे. आता हीच बाब आपण थोडं ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर अशी जर बघितली पुढच्या 3 महिन्यामध्ये, तर यामध्ये विदर्भात संपूर्णपणे पाऊस दाखवलेला आहे, मात्र मराठवाड्यात पाऊस कमी दाखवला आहे आणि कोकणात पाऊस कमी दाखवला आहे. पण एक लक्षात ठेवा, कोकणात या दरम्यान पाऊस कमीच झालेला म्हणजे होत असतो, त्यामुळे कोकणातल्या पावसावर आपल्याला काही बोलण्याची गरज नाही. पण मराठवाड्यात पाऊस कमी होणार आहे, तर तो कधी होणार आहे, तर हा परतीचा पाऊस ऑक्टोबरमध्ये 13 ते 17च्या दरम्यान किंवा 13 ऑक्टोबरपर्यंत जवळपास पाऊस पडतो आणि यावर्षी तो मराठवाड्यात कमी पडेल. तसा हा अतिरिक्त पाऊस आहे, त्यामुळे मराठवाड्यावर त्याचा फार दुष्परिणाम होईल असं आपल्याला काही म्हणायची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट, विदर्भामध्ये म्हणा किंवा संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात भरपूर पाऊस होणार आहे, त्यामुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी फार घाबरून जायची गरज नाही. त्यामुळे दुष्काळ वगैरे काही पडणार नाही महाराष्ट्रामध्ये. आपण 2-3 मॉडेलचा अंदाज बघत असतो. आता स्कायमेटचा अंदाज जर बघितला तर उद्या 20 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. इतरत्र पावसाचा प्रभाव कमी दाखवण्यात आलेला आहे. मात्र थोडं दक्षिण मराठवाड्यामध्ये थोडं लातूर धाराशिवच्या दरम्यान दक्षिणेला पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपण बघतो की 21 तारखेला पूर्ण हवामानात बदल होणार. पूर्व विदर्भात जोरदार अतिजोरदार पाऊस, संपूर्ण विदर्भात पावसाळी वातावरण, संपूर्ण मराठवाड्यात पावसाळी वातावरण, दक्षिण कोकणात मुसळधार पाऊस, तर महाराष्ट्रात उर्वरित भागात देखील स्थानिक वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे हवामानात आपल्याला खूप बदल 21 तारखेला जाणवेल. 22 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर मराठवाडा, विदर्भ, कोकण भरपूर पाऊस होणार आहे. तर उर्वरित महाराष्ट्र जो आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र स्थानिक वातावरण आहे. त्यामुळे याही ठिकाणी पावसाची शक्यता अधिक आहे. 23 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे आणि चांगल्या प्रकारचा पाऊस पूर्व विदर्भ आणि कोकणात प्रभावीपणे या ठिकाणी बरसण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीचं पावसाळी वातावरण 24 तारखेला राहणार आहे. पूर्व विदर्भ, कोकण, मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. 25 तारखेला आपण बघतो की मराठवाडा, विदर्भ, कोकण अतिशय चांगला पाऊस आहे. म्हणजे महाराष्ट्रात एकूणच 25 तारखेला सुद्धा स्थानिक वातावरण असल्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये खूप चांगला पाऊस झाल्याचं आपल्याला अनुभवायला मिळेल. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या की बंगालच्या उपसागरात अतिशय चांगलं अशा प्रकारचं वातावरण कमी दाबाचं तयार झालंय. ओरिसा, झारखंड, पश्चिम बंगाल, छत्तीसगड या राज्यांवर हा कमी दाब आहे. हा मध्य प्रदेश, गुजरातकडे सरकणार आहे आणि थोडा झुकतं माप तो महाराष्ट्राला देईल असं दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्रातही पाऊस वाढू शकतो. आपण बघतो की 26 तारखेला मुसळधार पाऊस विदर्भात होणार आहे, मराठवाड्यात होणार आहे आणि कोकणात देखील होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण 26ला खूप वाढणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात अतिशय चांगलं वातावरण 26ला असणार आहे. आपण 27 तारखेलाही बघतो विदर्भात मुसळधार पाऊस, उत्तर महाराष्ट्रात, मराठवाड्यात भरपूर पाऊस, कोकणात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे स्कायमेटने दिलेल्या अंदाजामध्ये 27 तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पाऊस आहे. हा अंदाज आपण 28 तारखेपर्यंत बघतो स्कायमेटचा. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. मराठवाड्यात आणि इतरत्रही स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. 29 तारखेपासून महाराष्ट्रातील तयार झालेलं पावसाळी वातावरण काही अंशाने कमी होईल, मात्र विदर्भ आणि कोकण हे पावसाळी वातावरण कायम राहील.
20 तारखेला GFS मॉडेलनुसार केवळ कोकणात पाऊस दाखवण्यात आला आहे. पावसाचं प्रमाण दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं वाढण्याची शक्यता 21 तारखेला आहे. GFS मॉडेलने महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ आणि कोकण असं जोरदार पावसाळी वातावरणाची शक्यता 22 तारखेला व्यक्त केली आहे. 23 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं जोरदार पावसाळी वातावरणाची शक्यता GFS मॉडेलची आहे. GFS मॉडेलने पूर्व विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं जोरदार पावसाळी वातावरण 24 तारखेलाही दाखवलं आहे. GFS मॉडेलचा पहिल्या दिवसापासूनचा म्हणजे खूप दिवसापासूनचा अंदाज आहे की 25 तारखेपासून सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये पूर्व विदर्भ आणि कोकणात मात्र जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. एका नवीन कमी दाबाचा प्रभाव विदर्भ, मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण कोकणात 26 तारखेला जाणवण्याची शक्यता आहे. हा 27 तारखेलाही विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात, दक्षिण कोकणात प्रभावी असणारे, इतरत्रही स्थानिक वातावरण असेल. GFS मॉडेलने हे कमी दाबाचं क्षेत्र आता मध्य प्रदेशवर सरकण्याचा अंदाज व्यक्त केला असला तरी मराठवाडा आणि विदर्भाचा, उत्तर महाराष्ट्राचा बऱ्याच भागात हा जोरदार पाऊस देऊन जाईल. दक्षिण कोकणात पावसाचा जोर कायम आहे, कारण केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. हा कमी दाब गुजरातवर सरकून जाणार आहे. त्यामुळे 29 तारखेला थोडं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळ्यातून राहील, मात्र इतरत्र पाऊस उघडणार आहे. आणि 28-29 नंतर पावसाचा जोर कमी होणार आहे. मात्र नवीन हवामान प्रणाली जोपर्यंत बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात तयार होत नाही तोपर्यंतच ही उघडीप असेल. नंतर त्या प्रणालीमुळे पावसाची परिस्थिती निर्माण होईल. आपल्याला ECMWF मॉडेलचा अंदाज महत्त्वाचा आहे. उद्या दक्षिण कोकणात पावसाची परिस्थिती या मॉडेलने दाखवली आहे. 21 तारखेला आपण बघतो पूर्व विदर्भ आणि दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. 22 तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाचा अंदाज आहे. संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, कोकण, केवळ उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाचं प्रमाण कमी असण्याची शक्यता आहे. 23 तारखेलाही विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे. एका कमी दाबाचा प्रभाव विदर्भात 24 नंतर जाणवायला सुरुवात होईल. मराठवाड्यातही बऱ्यापैकी पाऊस असणार आहे. दक्षिण कोकणात पाऊस असणार आहे 24ला.
कमी दाबाचा प्रभाव हा पूर्व विदर्भ आणि दक्षिण कोकणात जाणवण्याची शक्यता आहे, कारण एक कमी दाब केरळच्या दरम्यान तर दुसरा ओरिसा छत्तीसगडवर तयार होतोय. 26ला मुसळधार पाऊस आपल्याला विदर्भात बघायला मिळेल. उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस थोडा कमी होईल. कोकणात पाऊस असणार आहे. 27 तारखेलाही कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशहून गुजरात राजस्थानकडे सरकणार आहे. तरी देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये म्हणजे जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. नंदुरबारमध्ये उत्तरेकडून पाऊस होईल. कोकणात पावसाची शक्यता आहे. इतरत्र पाऊस उघडेल. ECMWF मॉडेलचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि 28 पासून एक मोठी उघडीप महाराष्ट्रात दाखवली जाते. खंड पडेल की काय अशी परिस्थिती आहे, परंतु जर आपण दीर्घावधीचे अंदाज बघितले तर त्यामध्ये पाऊस दाखवला जातोय. त्यामुळे बंगालच्या उपसागरात नवीन हवामान प्रणाली विकसित होतील असा अंदाज आहे. या मॉडेलचा 15 दिवसाचा अंदाज आपण एकत्रित बघताना आपल्याला कोकण आणि पूर्व विदर्भ असं मोठं पावसाळी वातावरण दिसतंय. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण वाढतंय. उर्वरित महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण जेमतेम असणार आहे. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात उद्या पावसाची शक्यता वाढते. 21 तारखेपासून विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. दरम्यान उत्तर मराठवाडा, मध्य प्रदेश, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस कमी होईल. 21 तारखेला रात्री उशिरा मराठवाड्याच्या बऱ्याच जिल्ह्यात म्हणजे हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात पावसाचा अंदाज आहे. 22 तारीख आपल्यासाठी महत्त्वाची आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि संपूर्ण कोकण या विभागात पावसाचा अंदाज आहे. 23 तारखेला देखील याच जिल्ह्यांमध्ये म्हणजे जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, सोलापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, जालना, अहिल्यानगरचा पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर या विभागात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर कोकणातही पावसाचा जोर वाढेल. 24 तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि पूर्व विदर्भाचं वातावरण आहे. 25 तारखेलाही कोकण, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी किंवा पूर्व विदर्भ या भागात, कोकणात जोरदार पाऊस आहे. आपण बघतो की एका कमी दाबाचा प्रभाव पूर्व विदर्भात पडण्याची शक्यता आहे 26 तारखेला. 27ला उत्तर महाराष्ट्रात पावसाची अपेक्षा होती, परंतु हे कमी दाबाचं क्षेत्र अतिशय उत्तरेला सरकत असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रात पावसाचा खंड राहील. 28 तारखेपासून तर 2 ऑगस्टपर्यंत पावसाची पूर्णतः उघडीप आहे. कोकणात मात्र पावसाच्या जोरदार सरी होणार आहेत. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, हा फार मोठा पावसाचा खंड असेल असं वाटत नाही, कारण दीर्घावधीच्या अंदाजाच्या मॉडेलनुसार या ठिकाणी नवीन हवामान प्रणाली विकसित होऊन महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढते आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.